मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना धक्का दिलाय. मुंबई महापालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाचं चौदाशे कोटींचं टेंडर रद्द करण्यात आलंय. चार वर्षांसाठी घनकचऱ्याचं टेंडर काढण्यात आलेलं होतं. या प्रकल्पासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली निविदा मागवल्या होत्या. सध्या हे काम साडेचारशेहून अधिक महिला बचत गट आणि सुशिक्षित बेरोजगार संस्थांच्या माध्यमातून केलं जात आहे. या प्रकल्पाच्या विरोधात आंदोलनही उभारण्यात आलं होतं. तर या प्रकल्पाविरोधात हायकोर्टात याचिकाही दाखल करण्यात आली आहे. पुण्यातील सुमित फॅसिलिटीला हे काम द्यावं यासाठी वरिष्ठ पातळीवरनं प्रयत्न केले जात आहेत असा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे प्रकल्प रद्द करण्याचे आदेश पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेत. हा Eknath Shinde यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय.
मला वाटतं आत्ताही डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे. म्हणजे आता ह्यावर जर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी निविदा काढल्या, आज ते उपमुख्यमंत्री आहेत. आता ह्याचा अर्थ असा आहे की तुझं माझं जमेना, पण काही काळ असं मागावं लागेल की तुझ्या विना करमेना, अशी अवस्था दोघांची आत्ता मला दिसते आहे.